नमस्कार, आपण आलेलो आहोत अ, सौ.तेजस्विनी सोमनाथ भोसले यांच्या घरी. तरी त्यांनी यावेळेस गौरी गणपतीसाठी जी सजावट केली ती आपण पाहत आहोतच. त्यांनी यावेळेस केलं आहे कैलास पर्वतावरील अ, शंकर, जो की वरती शंकर दिसतोय आपल्याला आणि बाजूला असा अ, हिमालय पर्वत दिसतोय. त्यांनी अ, अत्यंत सुरेख पद्धतीने प दरवर्षीच करत असतात. याही वर्षी त्यांनी अ, अत्यंत अ, अशी अ, विलोभनीय अशी मूर्ती देखील ग- गणपती बाप्पाची बसवलेली आहे. अ, लालबागचा राजा हा विराजमान झालेला दिसतोय आपण. त्याचबरोबर शेजारी मूषक देखील आपल्याला दिसत दिसत आहेत आणि अ, गौरी पण त्यांनी अत्यंत सुंदर आणि सुबक अशी अ, जी बसवलेली आहे, जी की अ, अ, शंकराला पाणी अर्पण करताना आपल्याला दिसते. आपल्यासोबत आहेत मंगळवारपेठ येथील अ, सौ.तेजस्विनी सोमनाथ भोसले. तरी त्यांना विचारूया आपण की त्यांनी कशा पद्धतीने या गौरी गणपतीसाठी अ, तयारी केली आहे.
आम्ही हे दोन तीन वर्षापासून चाललेलं आमचं सजावट करायची, पण आम्हाला होत नव्हतं. ह्यावर्षी जसं सगळं साहित्य मिळाल्यामुळे आम्ही ही सजावट केली. म्हणजे महादेवाची मूर्ती, नंदीचं तोंड वगैरे मिळालं.
नक्की काय काय यात तुम्ही तया केली आहे तयारी?
आम्ही गौरीसाठी शिवपूजन ही म्हणजे शिवपूजन दाखवलं इथं. ही फोमपासून पिंड तयार केले आणि हा नायलॉनचा कापूस आहे, त्याचा बर्फ दाखवलाय आणि कैलास पर्वतातून वरून नंदीच्या तोंडातून पाणी वाहतंय असं दाखवलंय.